Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली. डाळ तांदूळ वेगवेगळे न भिजवता एकत्रच भिजवून आणि एकाच पिठापासून डोसा, इडली, उत्तप्पा बनवू शकतो अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. तर इडली बनवण्यासाठी इडली तांदूळाचे प्रमाण पाहूयात. तर इथेही एक वाटी घेतली, त्यानंतर आता दुसरी वाटी आणि त्याचबरोबर आता तिसरी वाटी, तीनास एक असं प्रमाण घ्यायचं. तीन वाटी तांदूळ घेतले. तर इथे मी रेशनचे तांदूळ नाहीत, तर इथे सुरती कोलम असे तांदूळ घेतलेत. हे पहा, बारीक असे असतात, खायला इडलीसुद्धा तेवढीच टेस्टी अशी लागते. एक सुरती कोलम असतो तो थोडासा पिवळसर असा दिसतो, तो उकळा असतो, तो न घेता असा एक बारीक आणि पांढरा असतो सुरती कोलममध्ये, तो घ्यायचा. इडलीही तेवढीच टेस्टी लागते आणि मऊ लुसलुशीत होते. रेशनच्या तांदळाची इडली तर आपण नेहमीच बनवतो. आता एक वाटी गच्च भरून उडीद डाळ घेतली. तीन वाटी तांदळासाठी एक वाटी गच्च भरून उडीद डाळ, दोन चमचा एवढे साबुदाणे, एक चमचा एवढी मेथीदाणे, त्याचबरोबर आपण एक वाटी एवढी पोहे घेणार आहोत. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने उडीद डाळ घेतली आणि त्याच वाटीने एक वाटी एवढे पोहे. आता सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. अख्खे उडीद असतील पांढरे ते सुद्धा एक वाटी एवढे घेऊ शकता. आता सर्व जिन्नस मिक्स केल्यानंतर आता एका टोपात मी हे सर्व धान्य घातलं आणि दोन ते तीन वेळा मस्त असे चोळून हे धान्य धुवून घेतलं. चोळून चोळून हे धान्य धुवून घेतलं. यातील सर्व पाणी आता निथळून घेतलं आणि यात आता नवीन पाणी घालूयात. डाळ तांदूळ बुडेल इतपत पाणी यात घालायचे. तर हे पहा, एक इंच पाणी वरती आले आहे, इतपत यात पाणी घालायचे. तर आता एक ते दीड इंच पाणी वरती आलं एवढं पाणी घातलं. यावर आता झाकण ठेवूयात आणि डाळ आणि तांदूळ एक चार ते पाच तास किंवा पाच ते सहा तास भिजू देऊयात. तर इथे बरोबर पाच तास झाले आहेत. त्यानंतर आता झाकण काढून पाहिले तर तुम्ही पाहू शकता मस्त असे डाळ तांदूळ भिजले आहेत. हे पहा, आता डाळ आणि तांदूळ हे सर्व मिक्स जिन्नस आपण वाटून घेऊयात. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पळीनेच मी असे डाळ आणि तांदूळ घेते. आता वरचं पाणी काढून एका दुसऱ्या भांड्यात टाकले. त्यातही काही तत्व असतात, फेकून न देता किंवा टाकून न देता हे पहा असं वरून वाटण्याच्या वेळेस आपण हे थोडं थोडं करून पाणी घ्यायचे. आता थोडंसं पाणी घालून घेतलं आणि जेवढं वाटायचं होते तेवढे डाळ तांदूळ घातले. आणि आता सुरुवातीला असं थोडंसं रवेदार दळायचं, अगदीच जाडसर नाही किंवा अगदीच पातळ नाही, असं थोडंसं रवेदार असं हे पीठ ठेवायचं किंवा थोडं बारीक झालं तरी काही हरकत नाही. तर हे पहा, या पद्धतीने मी दळून घेतलं, पण जास्त जाडही ठेवायचे नाही. तर असं या पद्धतीने रवेदार इथे मी असं हे दळून घेतलं.
आता याच पद्धतीने इथे दुसरीही बॅच आपण दळून घेऊयात. तर सर्व मी इथे दळून घेतलं हे पहा. आणि आता हे शेवटचं जे राहिलं होतं ते सुद्धा दळून यात काढूयात. एका पसरट आणि मोठ्या भांड्यात मी हे सर्व वाटून घेतलं डाळ तांदूळ. आणि आता राहिले ते पोहे. तर पोहे आपण एक वाटी एवढे घेऊन एका दुसऱ्या भांड्यात धुवून घेऊयात. यातील पाणी निथळून घेतलं. आता पोहेसुद्धा आपण डाळ तांदूळातलं थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊयात. डाळ तांदूळ थोडंसं चालू बंद करून सुरुवातीला वाटून घेतलं. त्यानंतर बारीक होत आलं की मग एकसारखं हे वाटून घ्यायचं. तर आता पोहेसुद्धा मी डाळ तांदूळातलं पाणी घालूनच असं हे वाटून घेतलं. पोहे थोडेसे घट्टसर होऊन जातात हे पहा. आता हे वाटण आपण डाळ तांदूळाच्या वाटणात काढून घेऊयात. तर वाटलेले डाळ तांदूळमध्ये वाटलेले पोहे टाकूयात आणि सर्व दळलेले जिन्नस एकत्र करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात हे थोडंसं चिकटलेलं आहे म्हणून डाळ तांदूळातलंच पाणी यात घातलं आणि एकदा थोडंसं मिक्सरला गरका देऊन घेतला, म्हणजे सर्व मिक्सरही मग साफ होऊन जातं. आणि थोडंसं पाणी घालून आता पळीने हे सर्व मिसळून घेऊयात. आता सर्व हे मी पळीने मिक्स करून घेतलं आणि आता आपण हे सर्व हाताने मिक्स करूयात. हाताची ऊब लागल्यामुळे पीठ लवकर फर्मंट होतं आणि मस्त अशी इडलीला जाळीही येते. तर आता हातानेच हे सर्व एकसारखं मिसळून घेते, मिक्स करून घेते. पोह्यांचं वाटणसुद्धा डाळ तांदूळात एकसारखं मिक्स झालं पाहिजे म्हणून सर्व हे असं हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताची ऊब लागल्यामुळे मस्त अशी इडली टम्म फुगते आणि जाळीदारसुद्धा होते आणि पीठसुद्धा अगदी लवकर हे फर्मंट होतं. तर आता मस्त असं हाताने मी मिक्स करून घेतलं. तर आता इडलीचं पिठाचं भांडं अजून अर्धं हे खाली आहे, म्हणजे अर्धं भांडं अजून रिकामं आहे हे पहा. इतपत हे पीठ आलं आहे आणि भांडंही थोडंसं रुंदच आहे, तरीही सकाळी पीठ आपलं मस्त असं फर्मंट होऊन येईल. यावर झाकण ठेवूयात आणि पीठ अगदी चांगलं फुगून येण्यासाठी मस्त असा खाली कॉटनचा कपडा घडीने अंथरून घ्यायचा, त्यावर मग हे पिठाचं भांडं ठेवायचं. किंवा भांडं लहान असेल तुमचं इडलीचं तर हे भांडं थोडंसं रुंद आहे म्हणून मी खाली ताट किंवा परात ठेवली नाही. तुम्ही एखादी ताट ठेवू शकता, म्हणजे पीठ फुगून खाली सांडणार नाही. तर एक रुमाल टाकून घेतला आणि त्यानंतर अशी ही ब्लँकेट, आमच्याकडे दोन दिवसापासून एकसारखा पाऊस चालू आहे म्हणून थोडं थंड वातावरण आहे म्हणून मी अशी ही ब्लँकेट टाकून घेतली आणि एक आठ ते नऊ तास हे पीठ असंच राहू दिलं. तर आता एक नऊ तासानंतर चेक करून पाहूयात. आधी ब्लँकेट आणि रुमाल काढून घेतला तर हे पहा, आता झाकण काढल्यावर तुम्ही पीठ पाहू शकता, टम्म अशी हे वर जाळी आली आहे.
हे पीठ जर अजून दहा ते वीस मिनटं ठेवलं असतं तर सर्व पीठ खाली आलं असतं. तर पळीने मी बाजूला करते. तर हे पहा, वरचाच थर नाही तर अगदी खालचा थरसुद्धा जाळीदार असा आहे. तर अगदी पोकळ आणि हलकं फुलकं असं हे पीठ झालेलं आहे. अर्धं भांडं रिकामंच होतं तरीही मस्त असं भांडं गच्च भरून हे पीठ फुगून आलं आहे. आता यात चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि मिक्स करून घेऊयात. जेवढे पीठ वापरायचे असेल तेवढ्याच पिठात मीठ घालून घ्या आणि बाकीचं पीठ तुम्ही नंतरही वापरू शकता किंवा नंतरही इडली किंवा डोसे करू शकता. इथे मी सर्वच पीठ वापरणार आहे म्हणून मी इथे सर्व मी पिठात एकदाच मीठ घालून मिक्स करून घेतलं. आता इडलीच्या प्लेटींना तेल लावून घेतलं. आता इडलीचा खाचा आपण एक एक करून भरून घेऊयात. इडलीचा खाचा भरताना इथे थोडंसं लक्ष द्यायचं की जास्त गच्च न भरता थोडंसं इडलीचा खाचा रिकामा ठेवायचा, म्हणजे इडली फुगून वरती येते म्हणून थोडीशी जागा ठेवायची. हे पहा या पद्धतीने. आणि असं थोडंसं टॅप करून घ्यायचं, थोडंसं असं वरती उचलून घ्यायचं, म्हणजे इडलीची प्लेट उचलून थोडीशी खाली ठेवली की पीठ मग एकसारखं या खाच्यांमध्ये बसतं. आता सर्व प्लेट एकावर एक लावून घेऊयात. प्लेट लावताना एक लक्षात घ्यायचं की इडलीचे जे हे छेद आहेत तर हे पहा इडलीवर आले पाहिजेत या पद्धतीने. आता ही इडलीवर आपण दुसरी प्लेट ठेवताना तर हे पहा इथे हे असे छेद आले पाहिजे, खाली इडली आणि वरती छेद असे आले पाहिजे, म्हणजे की जी वाफ आहे ती वाफ या छेदमधून वरती येईल आणि अजिबात इडलीच्या प्लेटवर पाणी पाणी होत नाही. मग आता इथे मी आधीच गॅसवर एक ग्लास एवढं इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं तर पाण्याला उकळी आली आणि त्यानंतर आता इडलीच्या प्लेट ठेवूयात. इडलीची प्लेट ठेवताना गॅस मंद आचेवर करायचा, म्हणजे हातालाही वाफ बसणार नाही. आणि आता गॅस मध्यम आचेवर करून झाकण बंद करून एक दहा ते अकरा मिनटं इडली होऊ देऊयात. आता एक अकरा ते बारा मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता टम्म अशी इडली फुगून वरती आली आहे. आपण थोडीशी जागा ठेवलीच होती तरीसुद्धा इडली मस्त अशी फुगली आहे. आता चेक करून पाहूयात सुरीने, तर हे पहा मस्त अशी सुरी क्लीन निघाली आहे, म्हणजे इडली मस्त अशी झाली आहे. परफेक्ट अशी इडली आपली झाली. आता सर्व प्लेट काढून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर मगच इडली काढायची. आता इडली थंड झाली आहे तर चमच्याच्या मदतीने किंवा सुरीने अशी इडली काढून घ्यायची किंवा पोहे खाण्याच्या चमच्याचा पाठीमागचा टोक असतो त्याने इडली अशी काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता इडलीचे जे खालचे छेद आहे ते सुद्धा इडलीवर उमटले आहेत आणि इडलीच्या खाच्याला सुद्धा अजिबात काही लागलं नाही. याच पद्धतीने आता दुसरीही इडली काढून घेऊयात. सर्व इडल्या अशा आपण काढून घेऊयात. तर दुसरीही इडली तुम्ही पाहू शकता अलगद अशी पटकन निघतीये. हे पहा मस्त अशी टम्म आणि जाळीदार इडली झाली आहे.
हाताने सुद्धा अशी अलगद इडली निघते हे पहा, आणि मऊ लुसलुशीत अशी इडली झाली आहे. आता जी खालची प्लेट आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे पहा, अजिबात इडलीच्या खाच्याला लागलेलं नाही आहे पीठ आणि इडलीसुद्धा मस्त अशी स्पॉन्जी झाली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कुठे इडलीचा कणही खाच्याला लागला नाही. मस्त अशा अलगद इडल्या निघतायत. फक्त थोड्याशा थंड होऊ द्यायच्या, थंड झाल्यावर आपोआपच इडली निघते आणि खाच्यांनासुद्धा काहीसुद्धा लागत नाही. म्हणजे दुसरी बॅच करतानासुद्धा इडली मस्त निघते. आता सर्व इडली या पद्धतीने काढून घेतली तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म आणि जाळीदार फुगलेली इडली आपली तयार आहे. दुसरीही बॅच मी याच पद्धतीने इडली बनवून घेते. तर हे पहा, मस्त अशी पांढरी शुभ्र जाळीदार इडली झाली आहे आणि एकदम अशी स्पॉन्जी. तर तुम्ही पाहू शकता आतपर्यंत याला जाळी आली आहे आणि एकदम स्पंजसारखी ही इडली झाली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म इडली फुगली आहे, अजिबात चपटी नाही आहे, तर एकदम स्पंजसारखी इडली आपण प्रेस करतोय तर त्याच पोझिशनला इडली येते. आता याच पिठाने आपण डोसा किंवा उत्तप्पमसुद्धा बनवू शकतो. तर आधी मी इथे उत्तप्पा बनवून घेते. गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा मात्र मस्त असा गरम होऊ द्यायचा. चांगला तवा गरम झाला की मग यावर पाणी आणि तेलाचा शिंपडा द्यायचा, कॉटनच्या रुमालाने पुसून घ्यायचा आणि आता यावर एक चमचाभर किंवा पळीभर पीठ टाकायचे आणि गोल गरगरीत असा हा चंद्रासारखा उत्तप्पा पसरवून घ्यायचा. त्यानंतर इथे कांदा, टोमॅटो किंवा गाजर बीटही तुम्ही टाकू शकता. मी इथे कांदा कोथिंबीर टाकून घेतला. हवं तर तुम्ही इथे चीज बटरही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. कांदा कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि कांदा थोडासा प्रेस करून घ्यायचा उलथाण्याने, अलगद हाताने. आता उलट करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा आपला उत्तप्पा झाला आहे. रंगही काय सुरेख आला आहे. इथे माझ्याकडे हा लोखंडाचा तवा आहे म्हणून थोडासा लालसर असा होतो, मध्येच थोडासा करपल्यासारखा होतो. तुमच्याकडे जर डोश्याचा तवा असेल तर त्यावर सुद्धा हा उत्तप्पा खूप खूप छान होतो. या पिठाचे उत्तप्पा, इडली फार मस्त होता. डोसेसुद्धा अगदी कुरकुरीत आणि पेपर डोसासुद्धा छान होतो. तर याच पद्धतीने उत्तप्पा किंवा इडली डोसाही बनवू शकता. आता इथे मी तिसरा पदार्थ बनवते तर तो डोसा. पुन्हा तव्यावर तेल आणि पाणी टाकून घेतले. पळीभर पीठ टाकायचे आणि एकसारखं हे फिरवायचे. जमेल तेवढं पातळ हे पसरवायचं. हे पहा, सर्व असं एकसारखं पातळ पसरवून घ्यायचं.
लोखंडी तवा आहे तरीसुद्धा मस्त असे हे डोसे निघतात. थोडंसं इथे कडेला राहिलं असेल तर उलथाण्याने असं काढून घ्यायचं, अजूनच मस्त पातळसर हा डोसा होतो. कडेने थोडंसं तेल सोडूयात. हे पहा, या पद्धतीने कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि आता उलथाण्याने आपण उलट करून घ्यायचं. हवं तर तुम्ही अजूनसुद्धा कुरकुरीत होऊ देऊ शकता. आपण डोशाखाली उलथाण्याने पलट उलटतोय तर हे पहा उलथाणंसुद्धा दिसतंय, इतका हा पातळ डोसा झाला आहे. उलथाणा असा अलगद दिसतोय, एवढा मस्त जाळीदार आणि कुरकुरीत हा डोसा झाला आहे. तुम्ही पाहू शकता रंगही किती सुरेख आला आहे. याच पद्धतीने मी इथे डोसे आणि उत्तप्पा अजून बनवून घेतले आणि इडलीही मऊ लुसलुशीत आपली तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट इथे आपण तीन जिन्नस बनवले, तिघही पदार्थ मस्त असे झाले एकाच पिठापासून आणि एकत्रच सर्व डाळ तांदूळ भिजवून. तर उत्तप्पा आणि डोसेसुद्धा खूप छान झाले. डोशाच्या तव्यावर सुद्धा नाही बनवले तरीसुद्धा तुम्ही डोसा बघू शकता, गोल करकरीत आणि जाळीदार असा हवा तेवढा पातळसर हा डोसा झालेला आहे. अजूनही तुम्ही मंद आचेवर याला थोडासा कुरकुरीत करू शकता किंवा या पद्धतीनेही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि उत्तप्पासुद्धा तुम्हाला दाखवते, तर मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. हे पहा, इतपत हा डोसा उत्तप्पा फुगला आहे. हे पहा, अगदी असं स्पंजसारखा हा उत्तप्पा दिसतोय, तुम्ही पाहू शकता. तेवढाच खायला टेस्टीसुद्धा आहे. मेथीदाण्याची चव यामध्ये फार मस्त अशी लागते. आणि इथे इडली तुम्ही पाहू शकता, अजिबात इडलीचा एकही दाणा इकडे तिकडे झाला नाही, गोल करकरीत इडली झाली आहे. याच पद्धतीने तुम्ही रेशनच्या किंवा कुठल्याही तुमच्या आवडीनुसार तांदळाची इडली, उत्तप्पा, डोसा बनवू शकता. आपण एकत्रच भिजवले आणि एकत्र वाटून एवढे सगळे पदार्थ बनवले. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. हां, अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.